हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय आपल्या भावा बहिणींचं? कुणी कुणी उपास धरलाय आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आपण माझं बी आहे नवरत्न. कुणी कुणी धरलंय? तर भावा बहिणींनो, का उठल्यापासून आपलं काम चाललंय, झालं सगळं काम आपलं. पाणी सुटलं होतं आज, पाणी भरलं, पाणी भरलं, स्वयंपाक झाला, आवीला स्वयंपाक केला, परत धुणं झालं, ही झालं सगळं, म्हणजे सगळं काम झालं बघा. पण लाईटच नाही आहो, लय मग उकडायला लागलंय मरणाचं. तर भावा बहिणींनो, कुणी कुणी उपास धरलाय आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माळ पण घातले मी गटाला, माळ ही सगळे घातले. आज घातले बघा तरवाडाच्या फुलाचीच. तर आमच्या इकडं कसं असतं भावा बहिणींनो, आपल्या सातार भागात सगळं पुण्या तालुक्यात सातार भागात सगळी त्या गटातच गट बसावते ती, म्हणजे ती गट आयतच भेटत्यात. तर मी आमच्या इकडल्या पद्धती बसावलाय बघा गट. इकडं काय करते ती ह्या गावात तांब्यात बसावत्यात, तांब्यात. मग मी पण तांब्यात बसवत होते गट बरं का, पण ती मला नाही पसंत पडलं भावा बहिणींनो. मी म्हणायची की आमच्या इकडं असं बसावते ती, अगं हे असं नाहीत बसवत आमच्या इकडं गट. मग आपण देवापुढं ह्याच्या पुढं प्रत्येकाचं, म्हणजे आम्ही लहान लहान असताना ही आम्ही फुलं आणाय जायचो, ह्याची तरवाडाची फुलं ही आणाय जायचो. आणि मग ते आम्हाला माहिती बघा सगळं. आणि तुकायच्या पुढं ह्याच्या पुढं म्हणजे लहान लहान असताना आम्ही ती अशी ताटं घेऊन बसायचो. दुसरी माणसं अशी जी ज्याला देव देव आहे तर ती परड्या घेऊन बसायचो. आता आम्हाला काय कळतंय, आम्ही ताटं घेऊन बसायचो तुकायच्या पुढं. म्हणजे तुकायचं देवाळ आहे आमच्या तिकडं लय मोठं. मग ती तुकायला सगळे येते ती तिथली माणसं, असे 5 दिवस 9 दिवस येते ती. मग ती सगळं ध्यानात ठेवलेलं आम्ही. मग मी बसावला आमच्या इकडल्या घट आपण बसावलाय राहते, ती मला नाही ती पसंत पडलं की मग मी आवीला घट आणायला लावला. मग त्या घटात सगळं सामान भेटतं, ती घट ऐकणारं देते ती. मग ती आमच्या इकडल्या पद्धतीत म्या बसावलेला आहे घट राहते. तर भावा बहिणीनं राहते आपण एडे बी सोडला आहे. मग कसा काय वाटला?
तर माझी तर इतकी अवघड परिस्थिती झालती ना भावा बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचं आहे. पण आपलं लाडके भाऊ, लाडक्या बहिणीची योजना केलेली, ते आपले भावांनी पैसे सोडलं, म्हणजे सगळ्या बहिणींना पैसे सोडल्यात भावांनी. मग कुणाचं आल्यात कुणाचं राहिल्यात ही काय माहीत नाही, पण आपलं तर आलं बाबा. तर त्याचंच मी फराळीला ह्याला घेऊन आले सगळं. आपल्या भावाने आपल्याला सहकार्य केले म्हणून मी फराळीला ह्याला सगळं घेऊन आले या लाडक्या बहिणीची योजनाचं पैशाची. तर आपल्याला भावाने पैसे पाठवलेले आहेत. मागल्या वेळेस बी रक्षाबंधनला सोडलं होतं पैसे, आता पण उपासाचं आणायला फराळीचं ह्याचं आणायला सोडलं होतं पैसे. तर मी त्याच पैशाचं घेऊन आलेले आहे सामान. हा का तुम्हाला दाखवते. तर हा का आत्ताच मी घेऊन आली. ही पीठ आणलंय, उपासाचं पीठ, ती भगरीचं पीठ, ही शेंगदाणे, ही शाबू. हा का माझी तर इतकी अवघड परिस्थिती झालती ना भावा बहिणीनं, तर काय तुम्हाला सांगायचंय. हा का मग हे आपण घेऊन आलेलो आहे. मी बघायला लावलं होतं आवीला की आवी जारं म्हटलं बघून ये पैसे, मी तर उपास धरलाय आणि आता काय करायचं, आपण तर कामाला बी नाही धंद्याला बी नाही. आता भावा बहिणीनं मला तर ह्या आजार लागलेला, मी तर कामाला नाही आणि काहीच नाही. तर आपल्या चांगलं झालं मस्त, आपल्या भावांनी पैसे पाठवलेलं त्याचं मी फराळीला आणलंय, त्यांना आशीर्वाद लागल मातोसरीचा, आई अंबाबाई त्यांचं चांगलं करल. ते जसं लाडक्या बहिणींचं चांगलं करतात तसं त्यांचंसुद्धा चांगलं करल. तर घाम फुटायला लागलाय मरणाचा, लाईट पण नाही इथं. भावा बहिणीनं माझं वाकळान हिनं आपटून आपटून हो का तोंड सुजलंय, गाडग्यावानी झालंय माझं तोंड खाली वाकून वापटून ही. तर धुणं ही आपल्याला 2-3 दिवस लईच ताण पडला होता. तर आज बी 3 वाजता उठले मी.
पाणी सुटायचं होतं म्हणून पाणी 4-4 दिवस इकडं सुटत नाही, म्हणून लई दक्षता घ्यायला लागते भावा बहिणींनो पाण्याची. आणि एक दिवस जरी आंघोळीचं राहिलं तरी तुम्ही लगेच म्हणता आंघोळ केली नाही, पारोसच इडेव काढत्यात, हे करत्यात. पण आमची परिस्थिती सांगायची कोणाला? आणि प्रत्येक इडेवमध्ये आम्ही सांगतो बरं का, असं असतं तसं असतं, पण काय बहीण भावानं आपलं समजूनच घेत नाही ती. लय समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आम्ही, हे करतो, असा प्रॉब्लेम आहे तसा आहे. इतका पाऊसही पडतोय ही होतोय तरी बघा त्या पाण्याचा प्रॉब्लेमच आहे आमच्या इकडं. आणि असं दुसऱ्याच्या इकडं आणा हे गेलं की लगेच म्हणतात सणसूद आहे, संपलं पाणी, झालं पाणी, नाही पाणी. काल तर मी उगाचच फिरत होते बादल्या घेऊन, बादल्या आणि हांडा घेऊन, तर काय आपल्याला गावल्या एक दोन खेपा, मग तेवढ्याच आणलं. मग आपल्या घर हे धुवून घेतलं, हे केलं, फरशी पुसली, घर धुतलं, घट बसायचं होतं ना म्हणून. मग आणलं पाणी, 2-3 खेपा हे केल्या. परत दुसरीकडे गेली, हापशाला गेली, हापशावनं हंडा भरून आणला. देव हे पूजलं ताज्या पाण्याने. आता इथं आपल्याला देवाची पूजा हे करायचं म्हणलं की भावा बहिणींनो पाणी लांबनं आणावं लागतं हापशावनं जाऊन. शिळ्या पाण्यानं कसा देवपूजा ही करायची? मग आपलं आंघोळ पांघोळ करायची आणि पाणी घेऊन यायचं. आता सकाळी सुटलं होतं, मग त्याने केली देवपूजा ही. म्हणजे पूजा कशी आपलं गटात पाणी वाटायचं हे असं, त्याच्यावर शितडायचं पाणी. तुम्ही म्हणसाल देवपूजा कशी काय केली, तर ते म्हणतात ना आंघोळ पांघोळ करून माळ घालायची, ही करायचं, घटावर पाणी शितडायचं आणि नुसत्या उदबत्त्या लावायच्या आणि पाया पडायचं, दर्शन घ्यायचं. आता कसं आहे भावा बहिणींनो, ही पोर तर आपल्याला बोलू द्यायना. सकाळी उठ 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 म्हणते तरी उठाना, काय व्हायना, नुसता झोपतोय हिंडतोय झोपतोय. काम नसलं की नुसता हिंडतोय झोपतो. तर मी काय म्हणते भावा बहिणींनो, आवीनं तेवढ्या वाकळा धुतल्या, त्या वाकळा धुवू लागलाय तेवढं, बाकीची कामं काय सुद्धा केली नाहीत. मी आजदारी असताना सगळी कामं केल्यात. इथलं जवळचं सुद्धा त्याने मला पाणी आणून दिलं नाही, काय नाही. तेवढ्या वाकळा आपटू लागलाय फक्त. आणि सगळी कामं इतकं मला होत नाही जात नाही तरी सगळी कामं घरची मी करते. की असं दुसरी कोण काय आणायचं ही म्हणलं की आण म्हणलं ही तरी नाहीच. त्याला ती गाडी घेतली ना गाडी, त्या गाडीचं लयच नवाल झाला या. सारखं त्या गाडीवरच हिंडणार.
त्याला सांगितलं का नाही आपण, अरे गाडी काय पाण्यावर चालते का, ही होते का, जरा गाडीला आराम घेऊ दे, जरा गाडी बसून राहू दे. पण नाही, तुला काय करायचंय, तुला काय घेणं आहे, तू ही करते का, तू ती करते का. आता भावा बहिणीनं घरी मला चालवायला लागत नाही का? हं? घरी असून सुद्धा घर मला चालवायला लागतंय. ह्याला काय सांग, त्याला काय सांग, घरात काय नसल ते मला आणावं लागतंय, त्याला आणावं लागत नाही. हं? आणि त्याला बोलायला लागलं की लय राग येतो या. आणि टाकतोय चार चार पाच पाच माणसं, नुसता गाडी हिंडतोय. आणि त्याला सांगितलं का नाही की अरे आपली वस्तू आहे की आपल्या वस्तूची कशी वापर करायची, कशी काय. तो म्हणलं त्या गाडीचं पैसे फिटस तर तो त्या गाडीची नुसती चाकट ठेव आता. त्याला सांगायचं किती आणि बोलायचं किती. बोलायला लागलं की मला तर इतका बडबड बडबड करतो ना, आणि घरीच यायचं नाही आणि येऊच वाटाना आणि ही सारखे बडाडते. म्हणजे आपण चांगलं सांगायला लागलं का चांगलं शिकवायला लागलं म्हणजे हे काय बडाडणं झालं का भावा बहिणीनं, तुम्हीच सांगा बरं. बरं आपण काय म्हणतो या, आपण नुसतं मोकळा कामे फिरलो तर 100च्या पेट्रोलमध्ये काम आपलं कुठलं बी व्हायचं. काय काम अर्जंट असलं तर त्याला 200 लागतंय. आता आपल्याला दवाखान्यात जायचं आहे, ह्याला व्हायचं आहे. आता मग मी जर दवाखान्यात चल म्हणलं का नाही, चल र मला दवाखान्यात घेऊन की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, की लगेच म्हणणार टाक की पेट्रोल, मग ह्यातलं संपलं आहे पेट्रोल. मग भावा बहिणींनो मला काय म्हणायचं आहे की ह्याने जर नाही हिंडावली, ह्याने जर नाही फिरावली तर त्यातलं पेट्रोल संपल का, तुम्हीच सांगा बरं. आता त्या दिवशी मी म्हणलं की म्हणला माझ्याकडं पैसेच नाही, तर मी म्हणलं तुला ती वाजावणीचं 100 रुपये दिलं तर त्याचं काय झालं, ती काय झालं? तर म्हणला टाकलं पेट्रोल. आता काल जोत आणाय गेले, जोत आणाय राजून दोघं गेलं, तर राजू काय मला म्हणला की आई पेट्रोल मीच गाडीत टाकलं या. तर मी म्हणलं की तू गाडीत पेट्रोल टाकलं आणि मग त्याच्याकडलं पैसे काय झालं? मग मी त्याला विचारायला गेली की म्हणलं राजू तर म्हणतोय मीच पेट्रोल टाकलं गाडीत आणि तुझ्यापासलं पैसे काय झालं? तर म्हणला मी बी टाकलं की पेट्रोल, असंच गेलं. असंच गेलं म्हणजे कसं गेलं? मग त्या 100च्या पेट्रोलमध्ये ते गेला असता का नाही ज्योतीला भेटायला? जोत आणायला ज्योतीला आडवं जायला लागतं जोत आल्याच्या नंतर. तर ही काय जाग्यावर गेली नव्हती, ही निम्यात गेलती बघा. मग तरी बी सारखं नुसती टोलवा टोलवी आणि ही करायचं. आपण नीट सांगायला लागलं की नाही अरे नेहमी पैसे जवळ असू द्यावा तर सगळंच मोकळं होऊ नाही. आपण कामधंदा केलं तरी हा हा म्हणता लगेच गाडीचा हप्ता येतो, लगेच महिना भरतो, की आपलं सासवून सासवून ठेवायचं, हे व्हायचं. परत भावा बहिणीनं हप्ता जवळ आला की म्हणणार ह्याला. अरे मला द्या रे पैसे, मला कमी एवढं एवढं पडल्यात, ही पडल्यात. तरी आता भावा बहिणींनो, मी हाय म्हणून देते पाठोबा, ही करते या. मी नसल्याच्या नंतर कसं काय व्हायचं? आता बहिणी बी मस्त देत होत्या, ही करत होत्या. आता सगळीच म्हणतात आम्ही तुला देणारच नाही. मग आता मी सगळ्यांनाच म्हणलं कुणीच देऊ नका आणि सारखं हिलगड घालत बसू नका आणि भांडणं खेळत बसू नका ह्याच्यावर. ह्याला कुणी द्यायचं नाही पैसे अजिबात. तरी ह्या हप्त्याला त्याची गंमतच झाली मोठी मोठी गंमत. म्हणजे काय तुम्हाला सांगायचंय, इकडं पळतोय तिकडं पळतोय. आता त्याने सासावलं होतं 3000 रुपये. मग 3000 रुपयाचं ते वरचं पैसे कमी पडलं ना, मग ह्याला मागतोय त्याला मागतोय. मग मी पण काय म्हणलं, कुणा कुणाला बसवून नेतो, कुणाला हिंडावतो, जा की त्यांच्या कुणा पैसे. तो बोलल्या बोलायला त्यांच्या जातो, त्यांची कामं करतो, हे त्यांचं सगळं करतो. त्यांच्या फोन आल्याबरोबर तो पळतो लगेच, त्यांना कुठं बी नेतो. मग जा की त्यांच्याकडून आणजा पैसे, तुला हप्त्याला कमी पडल्यालं. एका माणसाने तर इतका त्रास दिला तर मापाच्या बाहेर. म्हणला काय बी करा, काम करून सुद्धा त्याचं पैसे त्याने दिले नाही. मी म्हणलं की ओ दे बाबा, पैसे कमी पडल्यात. तर म्हणला शनिवार शिवर मी 5 पैसे सुद्धा देणार नाही. तर तो कामाला नाही आला म्हणल्या मग म्हणला पैसे त्या मालकाने दिले नाही. त्याने तर इतका वैताग वैताग दिला की मापाच्या बाहेर. मग मी म्हणलं बाबा जी तुला मनाला वाटेल ती कर, दे नाही तर नको देव. हे पोरा म्हणलं उठ र माझ्यापासनं, तुला कुठनं आणायचे ते आणि पैसे, भर हप्ता. आता राजू तर घायला आल्याला की हप्ता सोडायचा आहे, नाही तर कट होत नाहीत, नाही होत नाहीत. मग आता राजूलाच मी काय म्हणलं की राजू तू काय पण कर, पण म्हणलं ती वरचं पैसे तू भर, म्हणलं मी देईन तुला. तर म्हणलं अगं माझ्याकडंच नाही तर मी काय करू. मी म्हणलं आता काय बी कर, पण तू भर पैसे आणि ते हप्ता दे सोडून, मग तुला देईन मी आल्याच्या नंतर. मग भावा बहिणींना हा का राजूचं पण मी राती देऊन टाकलं पैसे. आणि बाकीचं पैसे राहिलेल्याचं हे मला हे आणलं, फराळीचं हे आणलं. मग असं घरातले घरात भांडणं लागू नाही, ही होऊ नाही की भावाभावाचे भांडणं लागू नाहीत, की भावाभावात वाद होऊ नये, की भावाभावात दुश्मनगिरी होऊ नये, म्हणून जिथं तिथं भावा बहिणींना आपण उभा राहायचं या बारक्यासाठी. हां, पण ह्या बारक्याला कळानाच तिथं काय करायचं बरं आपण. सगळी समजावत्यात बरं का सगळी, की बाबा तू असं करू नको, तू तसा करू नको, पण ते ऐकतच नाही. ते मनाला लई शहाणं झाल्यावाने वाटतंय ती गाडी घेतल्यापासनं. आता बहिणी बी सांगत्यात, मी पण सांगते, भाऊ बी सांगतोय, सगळे सांगत्यात की लका तू पद्धतशीर राहा, पद्धतशीर वाग, पण नाही वागणार.
ती घरी असलं ना असलं की त्याला ते सारखं याडच, हिकडं हिंड तिकडं हिंड, कुणाचा फोन आला की पळ, पुन्हा कुणाचं काय झालं की पळ. कोणाचा रे फोन? अगं नाही, आपला असाच आहे फोन. आणि भावा बहिण खरं तर एक शब्द देखील बोलत नाही, अजिबात खरं बोलत नाही. आपण म्हणलं का नाही की तू इडीव काढला का नाही, मग आता काढतोय का नाही भावा बहिणीनं मला काय माहीत नाही बरं का. तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. ह्या आवीनं म्हणजे माझं सगळं जगायचं बंद केलंय चौकलडच, आणि काय करावं आणि काय नाही माझीच मला कळाना. ह्याच्यापासनं कुठं जावं आणि कुठं नाही मला झालंय बघा. आणि गेलं तरी येतोय मागं आणि कुठंच मला राहू द्यायना आणि काय व्हायना. तर भावा बहिणीनं कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा की तो व्हिडिओ काढतोय का नाही, का मला खोटं बोलतोय. खोटं बोलायची तर लय सवय आहे त्याला. म्हणलं का नाही तू इडीव काढला का नाही, की अगं आत्ताच सोडलाय म्या. तर भावा बहिणीनं ते इडीवसुद्धा माझं दुर्लक्ष झालेलं आहे. माझ्या मनाला आलं तर मी इडीव काढते, नाहीतर मग नाही काढू वाटला तर नाहीच काढत मी. माझ्या मनाला आलं तर काढते मी इडीव. म्हणजे ह्या पोराला किती सांगितलं आणि किती शिकवलं तरी ही पोर काय ऐकत नाही. आणि ह्या पोराने केलंय डोकं माझं बाद बाद. म्हणजे ह्याच्या पुढं काय करावं आणि काय नाही असंच झालंय. त्याला किती समजा अहो नुसतं ऐकून घेतं, गुमान बेटा असल्यावाने ऐकून घेतं आणि सगळं सोडून देतं. सोडून देतं, जे त्याचं काम आहे ते चालूच असतं. दुकान बंद होईल 12ला दुकान बंद होतं आमच्या इकडं, म्हणून सगळे घरचं काम उरकून दुकानला गेली. त्याची वाट बघून बघून दमली की त्याला लावावं म्हणलं नाही, पण नाही तो घरीच नाही. आता आला आणि लगेच गेला घरी. म्हणजे घरची काम असे नकोच म्हणतो. घरचं म्हणजे भावा बहिणीनं तो काहीच करत नाही, कसलंच काम करत नाही. येऊन जाऊन बाहेरलंच काम तेवढं, ते बी कवा आलं तर ते कामाला जाणार. असं कंटोडेन कामाला बी नाही जात आणि काहीच नाही. आलं काम तर जाणार. आता मला रात्री सांगितलं की उद्या मी कामाला जाणार आहे, लवकर स्वयंपाक कर. तर भावा बहिणीनं मी किती गडबडे गडबडे त्याला डबा केला, हे केला. आणि मी म्हणलं कारण नाही कामाला गेला, तर म्हणला त्या मिस्त्रीचा फोनच नाही आला. मग काल ते मिस्त्री फोन करून करून दमला. मग मला काय म्हणायचं आहे भावा बहिणींनो, काल त्या मिस्त्रीनं 10-12 वेळा फोन केला असेल तरी ह्यो झोपलाच होता. मग मी म्हणलं अरे त्या मिस्त्रीला सांग की काय तरी हो का नाही, यायचंय का नाही. मग भावा बहिणीनं तरसून गेल्यावर माणूस कोण करल व फोन, तुम्हीच सांगा बरं. करल का कोण दुसऱ्या दिवशी फोन यायला बाबा ह्यो उचलत बी नाही फोन, ह्यो सांगत बी नाही काय.
यायचंय का नाही ती पण सांगत नाही, कुठलंच सांगत नाही. मग त्यांच्या बी कामाचा खेळुंबा होतोय का नाही? मग मला काय म्हणायचंय भावा बहिणीनं, ह्याने जी गाडी जी ह्याने घेतली या आणि ह्यांनी गाडी घेऊन ह्याला दिली, ह्याने वेळेच्या वेळेला हप्त्यासाठी दक्षता घ्यायला पाहिजे ना कामाची. आज इथं नसलं तर उद्या दुसरीकडे जावं, दुसरीकडे नसलं तर तिसरीकडे जावं, अशी कामाची सारखी काळजी ह्याने केली पाहिजे का नाही भावा बहिणीनं? ह्याचं कसं चाललंय की चाललंय वरची वर काम सगळं आपलं. कोण काय हे करतंय, बहिणीनं नाही दिला की आई देती, आईनं नाही दिला की ही बहीण देती, ह्या बहिणीनं नाही दिला की ती बहीण देते, असं वरची वर उडान टपुवाने चाललंय त्याचं काम. मग त्याला मी किती सांगते की अरे तू दाढी मिशीचा गडी झालाय, तू गडी आहेस, तू महिन्याच्या आत पैसे करून ठेवाय पाहिजेत आणि हप्ता आला की कानाची कूसुद्धा नाही होऊ द्यायला पाहिजे, लगेच हप्ता सोडून द्यायला पाहिजे, तो कळू सुद्धा नाही द्यायला पाहिजे लका तू किती तुला सांगायचं. आणि मग हप्ता जवळ आलं अशी मोज मजा करणार, हे करणार, त्याच्या डोक्यात कुठलं काय येणार नाही. आणि मग काय म्हणणार, अयो हप्ता आणि कोण देणार की आहे पैसे, आणि आता काय करू गाय. ती शनिवारी तर इतका फिरला भावा बहिणीनं मापाच्या बाहेर ते 1 तारखेला, तर कोणी सुद्धा त्याला 5 पैसे सुद्धा दिले नाहीत. म्हणलं जा की तुला लय मित्र आहे ते ना, बोलावत्यात ना, मग आणखी मित्रांकडून जा का म्हणलं, तुझी एकदा गरज भागवत नाहीत होय, तुला पुण्याला चल म्हणत्यात, कुठं बारामतीला चल म्हणत्यात, कुठं दुनव्यात चल म्हणत्यात, मग जा की आणजा, तुला 500 रुपये ती देत नाही ती का? हां, कोणी सुद्धा दिलं नाही. मग ह्याला कळू नाही का भावा बहिणींनो की का आपल्याच घरातली माणसं आपल्याला होते ती, मग बाहेरले लोक आपण का हिंडवावी ती? हां, ह्याच्या डोक्यात कसं बसत नाही का? लहान बिन आहे का बारका आहे त्याला सांगायला? आणि सांगून सांगून तर सगळीच आंबली आणि सगळ्यांनी त्याच्या डोक्यातला विशेष काढून टाकलाय.